सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांना 50व्या वाढदिवसानिमित्त खारघर भारतीय जनता पार्टी आणि माझ्या वतीने 50व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ग्रामीण किंवा पनवेल महानगरपालिका क्षेत्र नाही, पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये ते काम करत असतात आणि सुखदुःखाच्या कार्यक्रमाला किंवा विकासाच्या कार्यक्रमाला विकासाचं विजन असलेलं नेतृत्व आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला काम करायला मिळतंय, त्याबद्दल खरोखर मला अभिमान आहे की मला त्यांच्या तालमीत शिकायला मिळालं. आणि त्यांच्याकडनं शिकत असताना बरेच कार्यकर्ते प्रशांत ठाकूर म्हणून काम करत असतात. माझा प्रशांत ठाकूर आहे, माझा मोठा भाऊ आहे, या दृष्टीनेच काम करत असतात. त्यांच्या असं आपल्या कुटुंबातलाच व्यक्ती आहे म्हणून काम करत असतात. आणि खारघरमध्ये असे अनेक कामं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या पाठपुराव्यामुळे शक्य झालेले आहेत. आणि खारघरची जनता म्हणून प्रशांत ठाकूर साहेबांना वाढदिवसानिमित्त आणि अशा ज्येष्ठ नागरिक असतील किंवा वयोवृद्ध लोक असतील त्यांना मतदानाच्या रूपाने आशीर्वाद देत असतात, निस्वार्थी सेवा करत असतात. आणि लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब दानशूर व्यक्तिमत्व पूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आमदार साहेब सुद्धा सर्व क्षेत्रामध्ये, शैक्षणिक असेल, स्पोर्ट्समध्ये असेल, त्याच्यानंतर विकास कामांच्या याच्यावर असेल, लोकांच्या समस्या असतील, सर्व क्षेत्रामध्ये निस्वार्थी सेवा करत असतात. कार्यकर्त्याला साहेब सर्वात जास्त मान देतात आणि कार्यकर्त्यासाठी त्यांच्या अडचणीसाठी वेळोवेळी धावून येत असतात आणि छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना बारकाईने त्यांचं लक्ष असतं आणि त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांचं जे नातं जे जुडलेलं आहे त्यांचं त्यांच्या ह्या स्वभावामुळे जुडले, शांत आहेत पण प्रभावी आहेत आणि प्रभावाने काम करत असतात, म्हणून जनतेमध्ये त्यांचा प्रभाव आहे. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला संधी दिली म्हणूनच मी नगरसेवक होऊ शकलो आणि त्यांच्याचमुळं मला स्थायी समिती सभापती पद मिळालं. त्याच्यानंतर आता मला मंडलाध्यक्ष, खारघर मंडलाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. त्यांनी जे मार्गदर्शन केले त्याच्या जोरावरच आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्याच मुळे आम्ही घडलो आणि पनवेल महापालिकेच्या स्थापनेसाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केले आणि स्थापन झाल्यामुळे भरपूर खारघरमध्ये ज्या समस्या होत्या, कचऱ्याची समस्या असेल, असे रस्त्यावर ढीग पडलेले असेल, पनवेल महापालिका आल्यानंतरच ते मार्गी लागले. आता रस्त्याचे खारघरमध्ये भरपूर मोठे मोठे टेंडर निघालेले आहेत आणि या एक ते 2 महिन्यामध्ये तेही कामं सुरळीत पार पडतील. जसं पाऊस थांबला कामं तेही सुरळीत होतील. सर्व जे डेव्हलपमेंट, ज्या ज्या सोयी सुविधा सिडकोकडून पनवेल महापालिकेकडे हस्तांतर झालेत, त्यांना या 2 महिन्यानंतर नक्की योग्य न्याय मिळेल. अनेक समाजाची लोक त्यांना निमंत्रण करत असतात आणि त्यांचं जे निमंत्रण असेल त्याला वेळ जी दिलेली असते त्या वेळेत आमदार साहेब पोहोचत असतात आणि त्यांच्या सुखादुःखामध्ये सहभागी होत असतात. आणि मी असं कोणता खारघरमध्ये ग्रुप नसेल, सपोजली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, खारघरमध्ये कमीत कमी 10 ते 15 मंडळ आहेत, प्रत्येक मंडळाला आवर्जून व्हिजिट देणं. अनेक समाजांचे कार्यक्रम असतात. आताच पार पडले रथयात्रा, जगन्नाथ रथयात्रा, त्यामध्ये सुद्धा दोन ठिकाणी खारघरमध्ये होते, दोन्ही ठिकाणी साहेब पोहोचले. असे अनेक कार्यक्रम होत असतात, अनेक समाजाचे कार्यक्रम होत असतात, प्रत्येक समाजाच्या कार्यक्रमाला साहेब पोहोचत असतात. म्हणून सर्व समाजाची लोकांमध्ये साहेबांचा प्रभाव आहे. अनेक काम आहेत. खारघरमध्ये एक सर्वात मोठी समस्या म्हणजे तलाव नव्हतं. तर तलावासाठी खारघर ग्रामस्थांनी मोठा लढा दिलेला होता आणि साहेबांनी शब्द दिलेला होता आणि तो खारघर तलावाचं काम पूर्ण केलं. तसे दोन्ही तलाव डेव्हलप केले, सेक्टर 15चाही, सेक्टर 14चाही. आणि आता खारघरमध्ये सर्वात मोठी गोष्ट, 10 वर्ष झाले टोलमुक्त आहे खारघर, हे त्यांच्याच कृपेने चालू आहे. आणि आता खारघरवासियांसाठी एक स्मशानभूमीचा प्रस्ताव केलेला होता आणि तोही मार्गी लावला. आता तेही टेंडर आता ऑनलाईनलाच आहे, तेही काम मार्गी लावलेलं. अशा अनेक खारघरवासियांसाठी आणि तरुणांसाठी खास करून एक मी भरपूर प्रयत्न, साहेबांकडे भरपूर मोठा पाठपुरावा केला भरपूर वेळ आणि खेळाचं मैदान आम्हाला युवांसाठी त्यांनी सोडवलं, हे सर्वात मोठं काम आमच्यासाठी केलेलं आहे. साहेबांनी तो लढा उभा केलेला आहे. दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाची जी कमिटी आहे आणि पण नियोजन लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब त्याचे करत होते, पण त्यामध्ये प्रशांत ठाकूर साहेबांनी गावोगावी जाऊन लोकांना जनजागृती केली. प्रकल्पांसाठी जो लढणारा नेता होता त्याच्या नावासाठी आपल्याला लढावं लागतंय हे लोकांना पटवून दिलं आणि सर्व प्रकल्पग्रस्त पेटून उठले आणि अनेक मोर्चांसाठी मोठ्या संख्येने लोक प्रशांत ठाकूर साहेबांमुळेच मोर्चामध्ये सामील झाले. 100% देणार. लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांनी जो लढा उभा केलाय त्याला यश 100% येणार म्हणजे येणार. आम्ही सर्व लोक, सर्व कार्यकर्ते आम्ही मिळून निवडणुकीसाठी जे जे प्रयत्न करायचे आहेत, ते प्रयत्न आम्ही सर्व करणार आणि साहेबांना पुन्हा निवडून आणण्यासाठी, निवडून येणारच, निवडून आणण्यासाठी सर्वच कार्यकर्ते उत्सुक आहेत आणि आतापासून कामाला लागलेले आहेत. आम्ही आरोग्याची प्रेरणा त्यांच्याकडून घेत असतो, कारण ते स्वतः ट्रेकिंग, आत्ता पण ह्या रविवारी ट्रेकिंग आयोजन केलेलं आहे, धोदानी ते माथेरान. असे बरेच ते आपल्या खारघरमध्ये खारघर हिल ट्रेकिंग घेत असतात, मॅरेथॉन घेत असतात आणि खारघर प्रीमियर लीग, पनवेल प्रीमियर लीग अशा अनेक स्पर्धा त्या त्यांच्या आरोग्यासाठी युवांच्या आरोग्यासाठी ते करत असतात आणि त्यामुळे त्यांची आम्ही प्रेरणा घेतो आणि आम्ही सर्व फिट त्यांच्यामुळं आहोत आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे आहोत. आणि पुन्हा मी एकदा सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांना 50व्या वाढदिवसाच्या माझ्या वतीने, खारघर भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.